तिवसा तालुक्यातील भारवाडी वर्धा पुलाजवळील LRB कंपनीच्या ट्रक ले बाय परिसरात चाकूने भुसकून एका व्यक्तीची निर्घृण हत्या झाल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. ही घटना तिवसा तालुका अंतर्गत येणाऱ्या तिवसा पोलीस ठाणे हद्दीत घडली आहे. घटनेची माहिती मिळताच तिवसा पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. तिवसा तालुक्यातील भारवाडी वर्धा पुलाजवळील LRB कंपनीच्या ट्रक ले बाय परिसरात चाकूने भोसकून एका व्यक्तीची निर्घृण हत्या झाल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. ही घटना तिवसा तालुका अंतर्गत येणाऱ्या तिवसा पोलीस ठाणे हद्दीत घडली आहे. घटनेची माहिती मिळताच तिवसा पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याचे आढळून आले असून चाकूने वार करून संबंधित व्यक्तीची हत्या करण्यात आल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. घटनेनंतर परिसरात नागरिकांची मोठी गर्दी जमली असून काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणत घटनास्थळांचा पंचनामा केला आहे. मृत व्यक्तींची ओळख पटविण्याचे काम सुरू असून हत्या नेमकी कोणत्या कारणावरून करण्यात आली याचा सखोल तपास पोलीस करत आहेत. दरम्यान हत्या वैयक्तिक वादातून झाली की अन्य कोणत्या कारणामुळे? Cityscape news, अमरावती.